माहिती अधिकार महासंघाचे चौदा सप्टेंबर रोजी सोलापूर येथे अधिवेशन, सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र भावे यांच्या हस्ते उद्घाटन. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ फेडरेशन ही महाराष्ट्रातील जागरूक नागरिकांचे आणि माहिती अधिकार कार्यकर्त्यांची सर्वात मोठी संघटना असून महासंघाचे राज्यव्यापी अधिवेशन चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेपासून ते सायंकाळी चार वाजेपर्यंत शिवछत्रपती रंगभवन, शांतीसागर महाराज चौक, सोलापूर येथे आयोजित करण्यात आले. या अधिवेशनासाठी राज्याच्या छत्तीस जिल्ह्यातून सुमारे पाचशे माहिती अधिकार कार्यकर्ते उपस्थित राहतील, असा विश्वास माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर सर यांनी व्यक्त केला आहे. अधिवेशनाचं उद्घाटन नाशिक येथील सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र भावे यांच्या हस्ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता होणार असून त्यांच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन होणार आहे. शासन आणि प्रशासन पारदर्शक आणि भ्रष्टाचार मुक्त असावे आणि त्यात नागरिकांचा सहभाग असावा, या हेतूने अनेक समाजसेवकांच्या अविरत संघर्षानंतर माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच हा कायदा अस्तित्वात आला आहे. मात्र गेल्या काही वर्षात हा कायदा प्रभावी राबवण्यासाठी शासन प्रशासन स्तरावर खूपच उदासीनता असल्याचं दिसून येत आहे. नागरिकांना हक्क आणि अधिकार देणारा हा कायदा शासनाला नकोच आहे, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. परंतु हा कायदा प्रभावीपणे राबवण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी आज सहभागी होईल आणि या कायद्याच्या सामान्य नागरिकांपर्यंत प्रचार प्रसार होणे ही काळाची गरज असून जागृत आणि प्रामाणिक नागरिकांचा मोठा दबाव गट निर्माण झाला तरच माहिती अधिकार कायदा वाचणार आहे. हा कायदा वाचवावा, त्याचा तळागाळापर्यंत प्रचार प्रसार व्हावा, यासाठी जागरूक नागरिकांनी आणि माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात सामील व्हावे, असे आवाहन माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर सर आणि माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ सांगली जिल्हा अध्यक्ष विश्वनाथ पवार सर आणि सांगली जिल्हा टीम यांनी केलंय. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.